नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग तीन या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील आपली अन्नाची गरज स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे त्र्याहत्तर. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू आपली अन्नाची गरज याचा स्वाध्याय. अ काय करावे बरे? एका कुंडीतील रोपटे जोमाने वाढत नाही असे दिसते आहे. त्याची वाढ चांगली व्हायला हवी. त्यासाठी आपण काय केले पाहिजे? त्यासाठी आपण कुंडीमध्ये खत आणि पाणी वेळच्या वेळी घातले पाहिजे, त्याची निगा राखली पाहिजे. त्यामुळे त्या कुंडीतील रोपट्याची चांगली वाढ होईल. समजलं बालमित्रांनो? आ जरा डोके चालवा. प्राणी आणि वनस्पती यांच्यातला कोणता फरक या पाठातून तुमच्या लक्षात आला? कोणता फरक याआधी तुम्हाला माहीत होता? तर या पाठामध्ये असे दिसून आले की प्राण्यांना अन्न मिळवण्यासाठी कष्ट करावे लागत नाही, तर परिसरातून मिळालेले आयते अन्न त्यांना शोधावे लागते. मात्र वनस्पतींना स्वतःचे अन्न स्वतः तयार करावे लागते. याआधी वनस्पती आणि प्राणी यांच्यामधील माहीत असलेला फरक म्हणजे वनस्पती हालचाल करू शकत नाहीत, प्राणी हालचाल करू शकतात. दोन. खाली दिलेल्या प्राण्यांच्या यादीतून मांस खाणारे आणि मांस न खाणारे प्राणी वेगळे काढा. सिंह, शार्क मासा आणि लांडगा हे मांसाहारी प्राणी आहेत. हत्ती, गाढव, हरिण इत्यादी प्राणी हे शाकाहारी प्राणी आहेत. समजलं बालमित्रांनो? प्रश्न तीन. वाघही मांस खातो, गिधाडेही मांस खातात, पण पण दोघांच्या मांस खाण्याच्या पद्धतीत फरक आहे, तो कोणता? तर वाघ स्वतः शिकार करतात आणि त्यांचे मांस खातात. गिधाडे मेलेल्या प्राण्यांचे मांस खातात. हा या दोघांच्या मांस खाण्याच्या पद्धतीत फरक जाणवतो. ई तक्ता तयार करा. खाली दिलेल्या तक्त्यातील प्राणी वनस्पतीचा कोणता भाग खाऊन पोट भरतात ते लिहून कोष्टक पूर्ण करा. यामध्ये प्राणी आणि वनस्पतीचा कोणता भाग खातात हे दोन भाग केलेले आहेत. प्राण्यामध्ये शेळी, फुलपाखरू, सुरवंट, डास दिलेले आहे. तर शेळी शेळी गवत व झुडपाचा पाला खातात. फुलपाखरू फुलामधील रस शोषून घेतात. सुरवंट वनस्पतीची पाने कुरतडून खातात. डास वनस्पतीच्या रसांचे शोषण करतात. अशा प्रकारे वनस्पतीचे वेगवेगळे भाग वेगवेगळे प्राणी खातात. ई थोडक्यात उत्तरे लिहा. पुरेसे अन्न मिळाले नाही तर त्याचा आपल्यावर काय परिणाम होतो?
पुरेसे अन्न मिळाले नाही तर आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालणार नाही. आपल्याला अशक्तपणा जाणवेल, शक्ती मिळणार नाही, अंगात ताकद राहणार नाही. त्याचबरोबर शरीराची झालेली झीजही भरून निघणार नाही. दोन. हिंस्त्र प्राणी माणसाच्या वस्तीत का येतात? हिंस्त्र प्राणी माणसाच्या वस्तीत जेव्हा त्यांची उपासमार होते तेव्हा आपली शिकार शोधण्यासाठी ते माणसाच्या वस्तीत येतात. तीन. माणसाच्या वस्तीत येऊन कोल्हे गायीची शिकार का करत नाहीत? कोल्ह्याच्या अंगात वाघासारखी ताकद नसते, त्यामुळे ते गायीची शिकार करत नाहीत, तर कोंबडे वगैरे यांची शिकार करतात. तीन. पुढे दिलेल्या विषयापैकी एका विषयाची माहिती लिहून काढा. वनस्पती आपले अन्न कसे तयार करतात? तर बालमित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण अभ्यासले होते वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. ते कसे? तर जेव्हा वनस्पतीची मुळे जमिनीत रुजलेली असतात, त्या मातीत इतर घटकही असतात. जमिनीत रुजलेली मुळे पाणी शोषून घेतात. ते पाणी पानापर्यंत जाते. पानांना छिद्रे असतात. त्या छिद्रावाटे पाने हवा आत घेतात. त्याचबरोबर सूर्यप्रकाशाच्या द्वारे प्रकाश संश्लेषण क्रिया करून ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. दोन. माणसाला अन्नाची गरज कशासाठी असते? तर माणसाला अन्नाची गरज शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी, स्वतःच्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी, ताकद वाढण्यासाठी, यासाठी माणसाला अन्नाची गरज असते. तीन. पाळीव प्राण्यांचे अन्न. चारा, गवत, पेंड, आंबोण यासारखे पाळीव प्राण्यांचे अन्न आहे. तुम्ही लिहून काढलेली माहिती वर्गातील इतरांना सांगा. उपक्रम. सुतार पक्ष्याचे अन्न कोणते? ते अन्न सुतार पक्षी कसे मिळवतो याविषयी माहिती मिळवा. समजलं बालमित्रांनो? हा स्वाध्याय तुम्ही वहीत लिहून काढायचा आहे.